pregnancy मध्ये तुम्हाला आईस्क्रीम खावीशी वाटते का? पण आईस्क्रीम खाण्याची इच्छा होत असूनही आईस्क्रीम खावं की नको हा प्रश्न पडलाय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण pregnancy मध्ये आईस्क्रीम खावं की नाही हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आईस्क्रीम ही दुधापासून तयार होते, त्यात फळं किंवा फ्लेवर्स असतात. pregnancy मध्ये महिला स्वतःच्या आणि बाळाच्या आरोग्यासाठी आईस्क्रीम खाण्याआधी थोडा विचार करतात, पण खरं तर pregnancy मध्ये आईस्क्रीम तुम्ही खाऊ शकता. पण जर तुम्हाला कोणत्या एका चवीची ॲलर्जी असेल किंवा जर तुम्हाला डायबिटीज, लठ्ठपणा, सर्दी हे जर आजार असतील तर तुम्हाला एकदा डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. पण pregnancy मध्ये आईस्क्रीम खाणं तसं कधीही चांगलंच. आता pregnancy मध्ये आईस्क्रीम नेमकं किती प्रमाणात खावं? आईस्क्रीममध्ये फॅट्सचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तुमच्या शरीराचं तापमान कमी होऊ शकतं. तुम्ही आईस्क्रीम जास्त प्रमाणात खाल्लं तर पचन संस्थेला सुद्धा त्रास होऊ शकतो. pregnancy मध्ये कधीतरी तुम्ही pregnancy cravings म्हणून आईस्क्रीम खाऊ शकता. आता आईस्क्रीम खाण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी? तर आईस्क्रीम हे दुधापासून तयार केलेलं असतं, त्यामुळे ते कमी प्रमाणात खाणं चांगलं, कारण काही आईस्क्रीममध्ये वनस्पती तेल किंवा हायड्रोजनेटेड फॅट्स वापरले जातात. हे खाणं प्रेग्नेंट महिलांनी टाळलं पाहिजे. यामुळे खरं तर कोलेस्ट्रॉलची पातळी सुद्धा वाढते. आणि एक विशेष टीप म्हणजे आईस्क्रीम विकत घेताना तुम्ही फ्रोझन डेझर्ट असलेले आईस्क्रीमच विकत घ्या. आईस्क्रीम तयार करताना त्यांनी स्वच्छतेची काळजी घेतली आहे का याची खात्री सुद्धा करून घ्या आणि जास्त प्रमाणात आईस्क्रीम खाऊ नका. आता प्रेग्नेंट महिलांनी जास्त प्रमाणात आईस्क्रीम खाल्ली तर काय होऊ शकतं? नंबर वन, संक्रमण होण्याचा धोका. आईस्क्रीम पासून लिस्टरिया नावाचा संसर्ग होऊ शकतो, कारण हा जीवाणू अत्यंत कमी तापमानात जिवंत राहू शकतो. आईस्क्रीम करताना वापरलेलं दूध जर पाश्चराइज केलेलं नसेल तर तुम्हाला त्याचा संसर्ग होऊ शकतो. pregnancy मध्ये हे संक्रमण नाळेच्या वाढीवर, गर्भजलावर परिणाम करू शकतं. नंबर दोन, वजन वाढू शकतं. आईस्क्रीममध्ये कॅलरी आणि फॅट्स जास्त प्रमाणात असतात. आईस्क्रीम जास्त खात असाल तर वजन वाढू शकतं, यामुळे pregnancy मध्ये सुद्धा अडथळे निर्माण होऊ शकतात. नंबर तीन, डायबिटीसचा धोका. आईस्क्रीममध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढून डायबिटीज होऊ शकतो. तसंच ज्यांना P C O S, pre diabetes किंवा कौटुंबिक मधुमेहाचा इतिहास आहे अशा लोकांनी pregnancy मध्ये आईस्क्रीम खाऊ नये. नंबर चार, सायनसचा धोका. हो, जास्त प्रमाणात आईस्क्रीम खाल्ल्यामुळे pregnancy मध्ये सायनसचा धोका वाढू शकतो, त्यामुळे अतिप्रमाणात आईस्क्रीम खाऊ नका.
So that's all. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल, सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.